लक्ष्मी नारायण मंदिर होतं. सो तिथं आपण दर्शन. चॅनलचं नाव काय आहे? सो हे बघा सबस्क्रायबर सगळे व्हिडिओ.
तो सोमनाथ का मंदिर है वो मुगलों ने उसको सत्रह बार लूटा है।
हाँ हाँ, तोड़ने की कोशिश की ना.
अब तो ले गए तोड़ तोड़ के सोना चांदी हीरे मोती.
हाँ हाँ, कला केलेली. हे पाहू पूरा कितने नाम कितने बार लिखा है?
ये नाम कितने बार है?
हाँ,
चौदह सौ चार नाम, चौदह सौ चार है.
जे म्हणलं की गीता मंदिर आहे, तर ते गीता मंदिर नसून ते काली मातांचं. मला असा पक्षी दाखवणार आहे ना की तो ऑस्ट्रेलियावरनं प्रवास करतो. तर हाँ, ये आ जाएगा यूट्यूब में. देखो सभी हाय करो. आप कहाँ कहाँ से हो? तर मग अशी जी गुफा पाहिली असेल ती ना सूर्य मंदिर. तर आपण ना पांडवांच्या गुफेकडे चाललेलो आणि एवढी अशी पब्लिक आहे आणि पाहू शकता ही अशी सरळ गुफा दाखवलेली आहे. Guys, welcome back to the my new blog and new episode. So आत्ता चाललेलो आहे आपण सोमनाथ टेम्पलकडे, ज्योतिर्लिंग. सो आपला ते दुसरा ज्योतिर्लिंग राहणार आहे. कसं आहे, परत उशीर झाला ना आपल्याला जायचे द्वारकाला आणि मग द्वारकानंतर जायचे आपल्याला नागेश्वर ज्योतिर्लिंगाकडे. सो त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त लवकर गेलं पाहिजे आणि टाइम न वेस्ट करता चला जाऊया. आणि सकाळ सकाळ आलो भैयाकडे चहा प्यायला. पाहू शकता हा चहा आहे आणि तो बाई चहा पितच नाही. मी आता हा चहा पिऊन घेतो लवकर. पण ना मंदिराला जाण्यासाठी एक शॉर्टकट काढलेला आहे. इथं आपले गोमाता पाहू शकता, इथं चारा वगैरे खात्यात आणि साईडने असा रोड आहे आणि इथून उडी मारली की अरे गोमातापाशी जातोय आपण. राधे राधे. हे पाहू शकता सकाळ सकाळ दर्शन झालं. होय, काय काय माहिती आहे, अजिबात दिसतं वेगळंच. हे काय आहे भैया? हे काय आहे?
कबूतर घर है.
अय, चिड्या घर म्हणजे कबूतर घर आहे. यायला इथं आमच्या इकडे माणसांना घर नाही आणि कबुतरांना घर केलं तिकडे. तर कसल्या उंच न्याला असे भरपूर सारे छिद्र बोळ आहेत, बघू शकता. ओ बाई गिरगाय. चला नंदी महाराज की जय हो. चला आता आपण चला दर्शनाला जाऊया. इथं पाहू शकता वाडाचं झाड आहे आणि कबूतर घर आणि हे वेगळंच काहीतरी मंदिराचं कळस आहे आणि हे कबूतर घर आहे. राहायचं अतिक्रमण झालेलं दिसतं इथं. काय झाले काय माहिती, इथं असं फोडूनच टाकले डायरेक्ट, पूर्णपणे फोडून टाकलं. पण इथं अतिक्रमण करायचा काय संबंध पण येत नाही. मंदिराच्या साईडला इथं काय करणार आहे सरकार? झाला ना लई इच्छा होती तुम्हाला पण दाखवा मंदिर, पण आता बघूयात कसं तरी करू. पण इथं सगळं कॅमेरा वगैरे जमा करायला लागणार आहे. त्यासाठी आपल्याला आता इथं जमा करा जमिनी शुल्क कशामध्ये जायला लागणार आहे. सो ते पहिले जमा करून घेऊया. वाटलं नव्हतं राव हे असं करायला लागेल, पण जाऊ दे आता काय आहे.
आता आपण काहीतरी करूयात, बाहेरून वगैरे शूट दाखवून तुम्हाला. तर मित्रांनो आता ना आपण चाललोय अं, मंदिराच्या दिशेने, जे की तुम्हाला दाखवायचे मंदिराचा व्ह्यू कसा दिसतोय. आत नाही जर परमिशन दिली ना, आपण ना पलीकडे साईडला होतो, त्यामुळे ते परमिशन नाही दिली. सो इथून आपण काढू शकतो की मंदिर तुम्हाला मी दाखवू शकतो. हे बघा मंदिर. आणि यांनी विचारलं तुमच्या चॅनलचं नाव काय. सो हे बघा सबस्क्रायबर सगळे व्हिडिओ बघतात आपले. हाय करा सगळ्यांना. जय भोलेनाथ. चला निघूया इथून आता. तर मित्रांनो ना आपण अ, समोरच लगेच ना लक्ष्मीनारायण मंदिर होतं. सो तिथं आपण दर्शनासाठी आलेलो आहे. पाहू शकता हे मंदिर आहे आणि अजून पण अ, दोन चार मंदिर आहेत, ते मंदिराचे दर्शन करून आपण जाणार आहे. अजून हे बघा अ, समोर स्मारक आहे, स्मारकाच्या समोर हे लगेच मंदिर आहे. तर आता तुमचा भाऊ आलेला आहे मंदिरामध्ये, अ, श्री लक्ष्मी नारायण मंदिर हे पाहू शकता. हे असं मंदिर आहे, साईडने पण दाखवतो तुम्हाला. हे बघा एकदम लोक भारी दिलेले आहे. आणि चला आतमध्ये जाऊया मंदिरात. हे पाहू शकता मंदिर. तर गाईज आपण आता चाललेलो आहे राम मंदिराकडे आणि हा राम मंदिराचा हा रोड आहे जाणारा. सो आपल्याला तिथं पण माहिती नाही की मंदिर कसं आहे दिसायला वगैरे, पण आपण जाणार आहे. आपले आलोय राम मंदिराकडे. अं, मंदिराविषयी थोडंफार काय माहिती असेल तर सांगा की.
हाँ,
अं, कुछ मंदिर के बारे में कुछ बता पता है तो बताओ ना जरा.
ये सोमनाथ मंदिर के बारे में मालूम है.
हाँ, ओ, फिर बताओ ना.
तो सोमनाथ का मंदिर है वो मुगलों ने उसको सत्रह बार लूटा है.
हाँ हाँ, तोड़ने की कोशिश की ना.
अब तो ले गए तोड़ तोड़ के सोना चांदी हीरे मोती सब ले गए थे, सब ले गए थे.
हाँ हाँ, सब ले गए.
ये दोबारा निर्माण सरदार वल्लभ भाई पटेल की प्रेरणा से हुआ था ये.
हाँ, ये फिर से.
हाँ, फिर से दोबारा तीस चौथी पांचवी बार हुआ इसका.
हाँ
पहले अहिल्याबाई होलकर ने कराया था इसका निर्माण, फिर उसको फिर उनने मुगलों ने तोड़ दिया.
हाँ हाँ हाँ,
मुगलों तो चढ़ाई करते रहे इस पे और हजारों खच्चर और ऊंट हाथी लेके आते थे और माल ले के जो हीरा मोती सब आ और जो इसकी विशेषता ये है कि ये अनंदी काल से है ये शिवलिंग, इसका कोई पता नहीं.
मुगलों, हाँ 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 हाँ, लूट कर, हाँ.
और ये नीचे जमीन में स्थिर नहीं था, ये लटकता था शिवलिंग.
हाँ हाँ.
ये इसकी विशेषता है.
तर पाहू शकता अ, ह्यांनी सांगितल्याप्रमाणे अ, असं काहीतरी मुघलांनी केलेले आणि मुघल खूप वाईट होते.
बराबर है क्या नहीं?
हाँ
आप ना ब्लॉग पे आने वाले हो, यानी मैं यूट्यूब पे चैनल पर वीडियो अपलोड करता हूँ, ये यूट्यूब पर जाएगा, आप सबको दिखेगा.
हाँ, अच्छा अच्छा अच्छा,
चलो फिर अंदर जाऊँ क्या मैं?
हाँ जाओ जाओ, अच्छा अच्छा।
वो पूरा मंदिर देखते हैं फिर बाहर आते. चलो पाहूया, राम मंदिर आहे, पाहू शकता. तो चला आतमध्ये जाऊ. आणि मित्र तर लय लवकर आतमध्ये गेलेला आहे, कारण की म्हणलं आता थोडीफार माहिती घेऊया अ, सोमनाथ टेम्पलबद्दल. आणि आता आपण आहे श्रीराम मंदिराबद्दल, अ, मंदिरात चाललेलो आहे. पायऱ्या वगैरे चढून आत जाऊया. आतमध्ये बहुतेक परमिशन नसेल तरी बघूया. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे राम मंदिरामध्ये आणि इथं ना सायलेंटच ठीक राहील, कारण की इथं ना प्रत्येकजण ना वहीवर अ, राम हे नाव लिहित आहे, हे पाहू शकता. आणि आपण आहे आता प्रभू श्री राम रामांच्या समोर, पाहू शकता. आपल्याला गणपती बाप्पांच्या ज्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, अ, त्या पाहण्यासाठी हे पाहू शकता. पूर्णपणे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत, वेगवेगळे रूप दाखवलेली आहे, अशी ही कला केलेली हे पाहू शकता. सगळं स्लो दाखवणार आहे तुम्हाला. इकडं पण भरपूर काही आहे. आणि चला आता हे शेवटचं राहिलेलं आहे, इथं पण आहेत आणि पलीकडच्या साईडला पण भरपूर आहेत. सो चला ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं पण आहेत भरपूर, हे पाहू शकता. सोनेरीमध्ये पण आहेत, एवढ्या मूर्ती आहेत. आणि पाहू शकता राम नामांचे जप केलेले त्यांनी. अ, कितने बार लिखा है ये पूरा, कितने नाम कितने बार लिखा है? यानी हाँ
ये नाम कितने बार है? चौदह सौ चार नाम है, चौदह सौ चार है एक पन्ने का। एक एक लाइन का चौपन है और ऐसे छब्बीस है, छब्बीस गुने चौपन एक चौदह सौ चार होता है।
हाँ हाँ इतना लिखा है. और ये बाकी का, बाकी का किसने लिखा है?
है?
अलग अलग व्यक्ति आते हैं क्या?
सब नहीं, हाँ अलग अलग कोई भी, हाँ कोई कोई भी लिखे, एक लिखे दोन लिखे, एक लिखे लिखे दो लिखे, भाई।
जो भी आते हैं पूरा पान भर के लिख के जाते हैं. हाँ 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 हाँ. हे अशा प्रकारे ना अ, रामनामांचा जप केला जातो. अ, काही जण जप पण करतात, काही जण लिहून असे टाकतात. हे बघा लिहितात पूर्णपणे, अ, ज्याला वाटेल ना ते तसं लिहून टाकतात. असे हा पूर्ण आपण काल गेलतो तर हा बीच आहे हा, इथं पाहू शकता असा हा बीच पसरलेला आहे आणि तिकडे समुद्रांच्या अशा लाटा येत आहेत. पण तुम्हाला झूम केल्यावर दाखवायला लागेल, असं दिसणार नाहीये. सो अजून बाकीच्या साईडने पण दाखवतो मंदिराचा व्ह्यू, साईडने कसा दिसतो मंदिर. आणि हे मंदिर आहे पूर्णपणे दिसत असेल. आपण आता आलेलो आहे राम मंदिराच्या मागच्या साईडला. हे पाहू शकता माग असं वन विभाग आहे.
पूर्ण ना जंगल वगैरे, म्हणजे असं आंब्याचे झाडं, असे वेगवेगळ्या प्रकारची इथं झाडं आहेत. आणि ते मंदिर कोणतं आहे ते माहीत नाही आपल्याला, बहुतेक ते गीता मंदिर असेल. सो तिथं पण जाणार आहे आपण, पण बघूयात कोणत्या साईडने रूट आहे, त्या रूटने जाणार आहे आपण. आणि मागच्या साईडने बघा प्रभू श्री रामांचं मंदिर. तर मित्रांनो ना, तुम्ही मी मागच्या साईडला जे मंदिर दाखवलं ना, लाल मंदिर होतं, जे म्हणलं की गीता मंदिर आहे, तर ते गीता मंदिर नसून ते काली मातांचं मंदिर आहे. आणि ह्या साईडला गीता मंदिर आहे. बाकीचे पण मंदिर आहेत एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. ते एक किलोमीटरच्या अंतरावरचे मंदिर सगळे आपण कव्हर करणार आहे. आपल्याकडे भरपूर टाईम आहे आणि मंदिरं केलेच पाहिजे आपण. समोर एक मंदिर आहे, त्रिवेणी महासंगम, हे बघू शकता. हे कमान आहे, इथं कमान आहे आणि त्या कमानीच्या आतनं आपल्याला जायचंय. भरपूर ऊन लागते. इथं स्मरणार्थ पटले ना काही मंदिर आहे, वाचताच येत नाही भाई, त्यांची भाषेत त्यांनी लिहिलेलं आहे गुजराती. आपण आता आतमध्ये जाऊया आणि पूर्ण प्रवेश करून बघूया संगम वगैरे. इथं भरपूर असं पब्लिक दिसतंय. तुम्हाला असा पक्षी दाखवणार आहे ना की तो ऑस्ट्रेलियावरनं प्रवास करतो. तर आता तो पक्षी आपण इथं आहे, तो तो पक्षी तुम्हाला आता दाखवतो. बहुतेक हातात पण घेऊन देतात, पण ते जरा समुद्रापाशी असं आहे. थांबा तुम्हाला दाखवतो पक्षी. हे बघा, हा पक्षी इथं, आणि मासे आहेत इथं, एवढे मासे आहेत. आणि पक्षी, ऑस्ट्रेलियन पक्षी पाहू शकता. आपण इथं आलेलो आहे कोपऱ्यामध्ये. सो पहिला आपण तिकडे होतो, आता इथं आलेलो आहे. इथं एक मंदिर दिसतंय, पाहू शकता. लोक तेल वगैरे घालतात इथं, साधू महाराज बसलेले आहेत. आणि हे मंदिर आहे श्री बंडेश्वर महादेव मंदिर आहे, पाहू शकता. असं हे मंदिर इकडे पण आणि आतमध्ये पण आहे. आणि इकडे पूर्ण अशी झाडी वगैरे आहे.
मग व्हॉट्सअप नाही कर, मग नीचे वागेल.
ही पाहू शकता अशी भयंकर गुफा, ही आहे गुफा पूर्ण पाण्यामध्ये. आणि फक्त या पाण्यामध्ये तुम्हाला एक मासा दिसत असेल. आहे अशी ही गुफा आहे. ये यूट्यूब है, यूट्यूबर है हम.
युट्यूबर.
हाँ, महाराष्ट्रियन, पुणे.
महाराष्ट्रीयन, पुणे.
हाँ, पुणे से आए हैं पूरे, दोनों सोलो राइड करके आए हैं, बाइक पर आए हैं.
गुफा आहे. पूर्ण निळं निळं पाणी
अभी छह ज्योतिर्लिंग कर रहे हैं हम.
हमारा सीन लीजिए.
हाँ, ये आ जाएगा यूट्यूब में. देखो सभी हाय करो.
हाय हाय.
आप कहाँ कहाँ से हो?
राजकोट, गुजरात से है.
गुजरात है, इधर के हो क्या?
हाँ,
हम बाहर से आए. पब्लिक बघा आपल्याला भेट.
मोबाईल.
हाँ, मोबाइल में आता है ना.
चॅनल है हमारा
हाँ, आपका कौन सा चैनल है?
the M H rider nine one nine one.
adventurous Kunal और M H rider nine one nine
इसमें जो कर दो.
हा, तर इथं सबस्क्रायबर भेटलेले आणि सबस्क्राईब म्हणतात, सबस्क्राईब करायचे चॅनलचं नाव.
इंस्टा है.
आणि हे पाहू शकता ही आपली गुफा आहे सगळी. आणि इथून ह्यानंतर आपण जाणार आहे दुसऱ्या मंदिराकडे. ते तर मग अशी जी गुफा पाहिली असेल ती ना सूर्यमंदिर गुफा होती. आता ही खरी आहे ती पांडवांची गुफा.
गाइस ये गुफा
तर आपण ना पांडवांच्या गुफेकडे चाललेलो आणि एवढी अशी पब्लिक आहेत.
तो पांडवकालीन गुफा ही है, तो हम जा रहे हैं अभी अंदर.
आणि पाहू शकता ही अशी सरळ गुफा दाखवलेली आहे.
तो पूरा अंदर ही है,
आतमध्ये गेल्यावरच कळेल की ही गुफा कशी आहे.
तो देख पा रहे हो बैठ के जाना पड़ता है यहाँ पे, यहाँ पे बैठ के जाना.
खतरनाक विषय आहे पब्लिक. बैठ बैठ के जा रहा हूँ,
अरे
बैठ बैठ के जा रहा हूँ, नहीं तो मेरा टकोरा फुटेगा ना तो मेरे को लय जबरदस्त लागेगा. वो गुफा लय खतरनाक है भाई,
इतना ही है क्या?
खतरनाक गुफा आहे. अजून भरपूर पब्लिक आहे. होय, अशी चला आतमध्ये जाऊया. ओ बघा गुफा, अशी गुफा आहे
है, बंद करिए. इधर कोई नहीं आएगा. नहीं नहीं, इधर दिखाता नहीं, बंद करिए मोबाइल.
गुफा.
छोटा वीडियो नहीं करना है भाई, बंद करो और कैमरा में आ जाओगे, डाउन हो जाएगा.
ती दर्शन वगैरे करून घेऊया. कसं आहे आपला गोप्रो ना पाण्यामध्ये जरा भिजलेला, आतमध्ये पण पाणी गेलं, पण देवाच्या कृपेने ना गोप्रो जरा वाचलेला आहे आणि चांगला झालेला आहे.
आता मी चाललोय मंदिर, चला मंदिराकडे जाऊया.
गोप्रो म्हणजे पहिल्यासारखाच चालतोय, जरा ना लॅगिंग प्रॉब्लेम देतोय, सो ते पण नीट होईल, देवाची कृपाच भाई. आप तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता रूममध्ये आणि रूममध्ये सो आपण कपडे वगैरे चेंज केलेली पाहू शकता, पॅन्ट चेंज केलेली आणि शर्ट तोच ठेवणार आहे. आता आपण चाललेलो आहे द्वारकामध्ये. सो गाईज आजचा ब्लॉग ना आपला हा एंड करतो आणि नेक्स्ट ब्लॉग स्टार्ट करायचा आहे. सो गाईज आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. So bye guys, take care, Radhe Radhe. असाच सपोर्ट करा तुमच्या मराठी माणसाला. चला बाय.